B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. B S E Investor Protection Fund, invest right future bright, अर्थात योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य आपलं ब्रीदवाक्य आणि हे घेऊन आपण हा कार्यक्रम सादर करतो. आणि म्हटल्याप्रमाणे एप्रिलपासून आपण तीन वेळा भेटणार आहोत आठवड्यात, सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार. याचं खरं कारण असं की सोमवारी मार्केट ट्रेडिंग सुरू होतं, शुक्रवारी शेवटचा दिवस असतो. तर पाच दिवसात काय ट्रेडिंगमध्ये झालं, काय बदल घडले, काय इंडिकेटर्सकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे, हा उद्देश आहे. म्हणजे मार्च सिरीज जी सुरू झाली, एप्रिल सिरीज जी सुरू झाली ती अतिशय पॉझिटिव्ह आपल्याला म्हणता येईल की कालही मार्केट खूप वेळा म्हणजे वरखाली झालं तरीसुद्धा एक निफ्टी आणि सेन्सेक्सने आपले ज्याला उच्चांक म्हणतात ते ते फिक्स ठेवले. सेन्सेक्ससुद्धा काल तीनशे पन्नास अंकांनी वरती होता. मेटल सेक्टरमध्ये खूप तेजी होती, फार्मामध्ये तेजी होती, बऱ्याच गोष्टी घडल्या. भारती हेक्साकॉमचा I P Ocha शेवटचा दिवस आहे आणि सगळ्यात मोठी घटना जी आर बी आयची monetary policy meeting M P C G आहे त्याचा आज तिसरा दिवस आहे आणि रेट रिव्हिजन किंवा काय जे असेल ते आज आपल्याला कळेल. या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर पोर्टफोलिओ अलोकेशन आणि पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट कसा करायचा हा एक प्रश्न बरेच ऑडियन्सकडनं आम्हाला येतोय, त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत Swapnil Mahajan, partner Trinity Growth Consulting.
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत Purvesh Shelatkar, head institutional equities, Monarch Networth Capital. Swapnil, Purvesh दोघांचंही स्वागत बंदा रुपयामध्ये. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी एक छोटी घटना सांगतो. न्यूजमध्ये आम्ही ते कव्हरही केली होती. पुण्यामध्ये एक विवाह सोहळा झाला, त्या वधूवरांनी आशीर्वाद घेतल्यानंतर सगळ्यांना आवाहन केलं ते मतदान करण्याचं, कारण लोकशाहीतली सगळ्यात मोठी जी प्रक्रिया आहे मतदान, त्याची सुरुवात होते. सगळ्यांनी आपण मतदान केलं पाहिजे. आमच्या माध्यमातून आम्ही सांगतोय, हे समाज माध्यमातून म्हणा की ही जी जागृती आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. जशी अर्थक्रांती महत्त्वाची आहे, अर्थजागृती महत्त्वाची आहे, ही जागृती तितकीच महत्त्वाची आहे. स्वप्नील, सुरुवात करूया तुझ्यापासून. जो आपल्याला एक प्रश्न नेहमी येतो की पोर्टफोलिओ आपण म्हणतो, पोर्टफोलिओ अलोकेशन, पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन, मुळात पोर्टफोलिओ करणं, कन्स्ट्रक्ट करणं म्हणजे काय? आणि आता जे नवीन बिगिनर जे आहेत ते एवढे डीमॅट अकाउंट येत आहेत, एवढे नवीन नवीन गुंतवणूकदार येत आहेत, पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट करणं म्हणजे काय?
<clears throat> नमस्कार. अ, खरं आहे की बऱ्याच वेळा आपण अ, म्हणजे गुंतवणुकीच्या संदर्भात पोर्टफोलिओ हा शब्द बऱ्याच वेळा ऐकतो आणि अ, जे इन्व्हेस्टर्स मार्केटमध्ये ॲक्टिव्ह आहे त्यांना पोर्टफोलिओ ही कन्सेप्ट माहीत असेल, पण नवीन नवीन आता अ, गुंतवणूकदार मार्केटमध्ये ॲड होत असतात आणि त्या त्यांना हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, पोर्टफोलिओ म्हणजे काय. अगदीच मूलभूत आहे. आणि आता पोर्टफोलिओ म्हणजे काय याला दोन अंगाने बघता येईल. एक म्हणजे तुमचा जो इन्व्हेस्टमेंटचा कॉर्पस आहे किंवा आपण एक सोपं म्हटलं की एक रुपया, एक रुपया म्हणजे शंभर पैसे किंवा सोळा आणे, ते तुम्ही कुठल्या कुठल्या क्षेत्रात कसे गुंतवणार आहेत ह्याचा जो कॉम्बिनेशन असतं या त्याला आपण म्हणूया पोर्टफोलिओ.
हां, बरोबर. हो
आणि आता पोर्टफोलिओमध्ये मार्केटच्या कन्सेप्टमध्ये दोन गोष्टीने बघता येतात. एक म्हणजे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कुठल्या प्रकारचे प्रॉडक्ट किंवा कोणते तुमचे इन्व्हेस्टमेंटचे इन्स्ट्रुमेंटमध्ये तुम्ही केलेले आहेत, मग त्यामध्ये शेअर्स असतील, त्यामध्ये म्युच्युअल फंड्स असतील आणि त्यामध्ये तुमचे अजूनही रिअल इस्टेट किंवा गोल्ड ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो
तर ह्या गोष्टींचा जो एक संतुलन असतो, तुम्ही कुठे किती ॲलोकेशन केलेलं आहे तो तुमचा एक इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ होतो. पण आपण ज्या मंचावर बसलो तिकडे मी तुमचा रिअल इस्टेट किंवा गोल्ड आहेत ह्या आपण कॉन्सेप्ट ह्या असेटवर न बोलता आपल्या प्युअर कमर्शियल असेट्स आहे त्याकडे बघितलं तर त्यामध्ये बरेचसे इन्स्ट्रुमेंट येतात.
ॲसेटवर आपण नाही.
एक इक्विटी, आणि इक्विटीच्या संदर्भात ही कॉन्सेप्ट तुम्ही जास्त ऐकतात पोर्टफोलिओ, कारण जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये किंवा अशा इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करतो त्यावेळेस जनरली आपल्याला सांगितलं जातं की तो जो इन्व्हेस्टमेंट मॅनेजर आहे त्यांचा पोर्टफोलिओ काय आहे, असेट ॲलोकेशन्स कुठे आहे, कुठल्या सेक्टरमध्ये काय आहे.
हो,
तर ही जी पूर्ण संकल्पना आहे त्यालाच आपण पोर्टफोलिओ म्हणतो. म्हणजे सोपं आहे अगदी की तुम्ही तुमचा एक रुपयामध्ये दहा पैसे कुठे टाकले, वीस पैसे कुठे टाकले, तीस पैसे कुठे टाकले, ते जे संघटन आहे ते तुमचं पोर्टफोलिओ.
बरोबर आहे.
यामध्ये विविध प्रकारचे इन्स्ट्रुमेंट असतात. आता कमर्शियलमध्ये बघितलं तर इक्विटी, त्याच्यावर आपली चर्चा बरीच होत असते, तो तो एक पॉप्युलर आहे आणि त्याच्या याच्यामध्ये तुम्हाला ॲनालिसिस, त्याच्यामध्ये स्टडीज हे सगळं आणि कॉशियसनेस त्याच्यामध्ये जास्त लागतो.
हो, तो एक पॉप्युलर जास्त इक्विटी फंड आहे. हो हो
दुसरं त्यामध्ये म्युच्युअल फंड आहेत, ह्या कॉन्टेक्स्टमध्ये चर्चा जास्त होते. तिसरं पण जे आहे ते की बाजारामध्ये आपल्याला म्हणजे डेट इन्स्ट्रुमेंट्स असतात, म्हणजे ज्यांना आपण कर्जरोखे म्हणतो, नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स वगैरे, हे सगळे जे इन्स्ट्रुमेंट आहे ह्या इन्स्ट्रुमेंटमध्ये तुमचा इन्व्हेस्टमेंट कशी अलोकेटेड आहे तोच तुमचा पोर्टफोलिओ. म्हणजे अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलं.
बरोबर बरोबर आहे. पूर्वेश झाला एक बेसिक आपण, कारण हे प्रश्न आपल्याला सतत येत असतात. दुसरं म्हणजे सगळ्यात मोठी घटना जी मॉनिटरी पॉलिसी कमिटीची मीटिंग आर बी आयची आज तिसरा दिवस आहे, तीन दिवस चाललेली आहे. काय वाटतं, काय संकेत आज मिळू शकतात आणि मार्केटने ऑलरेडी ते डिस्काउंट केलं होतं का, हे पहिलं. दुसरं म्हणजे एक मोठी गोष्ट म्हणजे क्रूड, ब्रेंट क्रूडचे प्राइजेस आहेत ती बऱ्याच वर्षांनी म्हणजे बऱ्याच दिवसांनी नव्वदला पोचलेली आहेत. त्याचा परिणाम काय होऊ शकतो मार्केट्सवर? ऑइल मार्केटिंग कंपनी एक भाग झाला त्याचा, ह्या दोन गोष्टींकडे मार्केट बघतंय का?
सर, आरबीआयची मॉनिटरी पॉलिसीचा आज तिसरा दिवस आहे, त्यामुळे आता दहा वाजण्याच्या आसपास म्हणजे अजून एक तासाभरातच आपल्याला कळेल की आरबीआय काय ॲक्च्युली स्टँड घेत आहे.
हो
मला असं विचाराल तर ग्रोथ फॅक्टर आहे तो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ह्या सगळ्या भागामध्ये आणि इन्फ्लेशन बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे.
हं.
त्यामुळे अगदी एक चाराने म्हणत नाही मी, पण दहा पंधरा पैशाची रेट कट होऊ शकते का, ती पूर्णतः शक्यता आहे ग्रोथ मोमेंटम मेंटेन ठेवण्यासाठी.
हं. हो.
कारण ग्रोथ असला तरच तुमची एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल आणि सगळ्या प्रकारची you know वाढ होईल.
हो.
आणि आपण जपानमध्ये बघतोय की सतरा वर्षानंतर इंटरेस्ट रेट त्यांनी वाढवलेले आहेत.
हो.
त्याचबरोबर अमेरिकेमध्ये इंटरेस्ट रेट कमी करण्याचीच पूर्ण इंडिकेशन आहे.
बरोबर, बरोबर.
आणि कदाचित आपल्याकडे इन्फ्लेशन कंट्रोलमध्ये असल्याने दहा पंधरा बिप्सची कटची इंडिकेशन आरबीआय नक्की देऊ शकते.
देऊ शकता.
पण बेसिकली मला वाटतं की आरबीआयचा स्टँड हॉकिश नसेल आणि तो पॉझिटिव्ह टू ग्रोथ असा असेल, जरी रेट कट नाही झाला तरी.
बरोबर.
त्यामुळे मार्केटला त्याची काय फारशी चिंता आहे असं मला वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात अशी घडलेली आहे सर की कालच तुम्ही बघाल तर एच डी एफ सी किंवा बऱ्याचशा बँकांनी स्वतःचे इयरली काय ग्रोथ ट्रेंड आहे ते दाखवलेले आहे.
हो.
एच डी एफ सीने तब्बल सात साडेसात टक्के ग्रोथ दाखवला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे काल तुम्ही एच डी एफ सीचा जर का ज्याला एडीआर म्हणतात, अमेरिकन डिपॉझिट रिसिट, ते जवळजवळ सहा सात टक्के वर होतं आणि डाव खाली असताना हे वर होतं, हे सिग्निफिकंट.
रिसिट्स. हो.
आपल्याकडे सुद्धा काल एच डी एफ सीचा स्टॉक जवळजवळ एक दोन टक्के वर होता. त्यामुळे तीच मोमेंटम आज कंटिन्यू राहू शकते. बेसिकली त्याचा अर्थ असा होतो की जर का एच डी एफ सीचा धंदा चांगला झालेला आहे तर बऱ्याचशा बँकाचा धंदा चांगला होऊ शकतो.
हो.
आणि याच्यात जर का आरबीआयचा स्टँड जरा जरी पॉझिटिव्ह असला तरी देखील त्याला एक फार मोठी you know रॉकेटसारखी अपमूव मिळू शकते.
हो, हो. बरोबर.
दुसरी गोष्ट क्रूड ऑइलच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आता सर आपण बऱ्यापैकी आपल्या क्रूडचं हे जे आहे ते डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे.
हो.
तुम्हाला माहिती आहे आपण एक दोन आठवड्यापूर्वीच हा डेटा बघितला किंवा भारतीय क्रूडचं जे इंटरनल प्रोडक्शन आहे ते तब्बल दहा बारा टक्क्यांनी वाढलेलं आहे आणि तेवढ्याचा इम्पोर्ट कमी झालेला आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे आज जर का ऑइल नव्वद झालं का किंवा काही झालं का तर तेवढा सिग्निफिकंट इम्पॅक्ट राहण्याचे दिवस कमी होत आहेत.
हं.
मुळात आपल्याला रशिया स्वस्तात ऑइल देत आहे. मुळात युनायटेड अरब एमिरेट्स बरोबर, युएई बरोबर आपण रुपी डॉलरमध्ये रुपीमध्ये पेमेंट करतोय डॉलरच्या ऐवजी.
हो.
त्यामुळे ह्या सगळ्याच ज्या गोष्टी आहेत ह्या फार सिग्निफिकंट पॉझिटिव्ह गोष्टी भारतासाठी आहेत.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे याचा मुळीच माझ्या मते भ्रम करता कामा नाही. आपल्याला काय बघायचं आहे, आपल्याला बघायचं आहे कुठला सेक्टर कुठला स्टॉक चांगला करू शकतो.
हो.
आणि याच्यामध्ये जसं आत्ता सरांनी स्वप्नील सरांनी पोर्टफोलिओबद्दल सांगितलं, मी एक छोटीशी गोष्ट त्याच्यात ऍड करू इच्छितो की जसे तुमच्याकडे सपोज दोन लाख रुपये असतील तर तुम्ही काय करता, तुम्ही म्हणता की बाबा एक लाख रुपये बँकेत एफ डी मध्ये ठेवीन, पन्नास हजार रुपये तिजोरीत ठेवीन आणि पाच दहा हजार रुपये माझ्या वॉलेटमध्ये असतील आणि शंभर रुपये माझ्या वरच्या खिशात असतील.
निश्चित. हो. हो. हां, आपला अलोकेशन.
हा हा हे अलोकेशन आपलं कॅशचं असतं की नाही, तसंच पोर्टफोलिओचं अलोकेशन आहे की बाबा मुलाच्या शिक्षणासाठी हवंय तर बाबा वीस वर्षानंतर, दहा वर्षानंतर हवंय, लग्नासाठी हवंय तर पंचवीस वर्षानंतर हवंय, परंतु इमिजिएट त्याला आता एखाद्या अकॅडमीत ऍडमिशन घ्यायची आहे किंवा कुठे शाळेत ऍडमिशन घ्यायची तर ते दोन वर्षात हवंय.
हां, बरोबर. हो. बरोबर आहे.
तशा प्रकारे तुम्ही जे पैसे गुंतवत जाता खास करून म्युच्युअल फंडात ते पोर्टफोलिओ अलोकेशन आहे.
हां. बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही ह्या याच्यामध्ये ना ना आरबीआय कटचा विचार करा, ना तुम्ही ऑइलचा विचार करा, तुम्ही हा विचार करा की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किंवा तुम्हाला याच्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये कुठल्या सेक्टरमध्ये तेजी दिसते आणि त्याच्यात पैसे गुंतवा.
बरोबर आहे. ह्याच प्रश्नाचं एक्सटेन्शन स्वप्नील तुला ब्रेक नंतर मी विचारेन. एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
एक देऊ का?
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट ऑपरेशन सुरू झाले. सेन्सेक्स दोनशे अंकांनी खाली आहे कालच्या लेवलपेक्षा. बजाज फायनान्स दीड टक्क्याने खाली आहे. जे मोठे मोठे स्टॉक्स आत्ता दिसले ते Reliance, H D F C थोडं खाली वीक ओपनिंग दिसते आपल्याला. आणि जसं ट्रेडिंग सुरू होईल, वेळ सुरू होईल, तसं आपल्याला आर बी आय पॉलिसीचा काय इम्पॅक्ट आहे सगळं बघायला मिळेल. आज आपल्याबरोबर आहेत स्वप्नील महाजन आणि पूर्वेश शेलटकर. स्वप्नील, पूर्वेशनी एक उत्तर त्याचं अर्ध दिल्याचं पुढचं मी विचारतो की जी आर्थिक उद्दिष्ट साधायची जी आपली कालावधी आहे, मर्यादा आहे, मग ते इक्विटी फंड्स असेल, म्युच्युअल फंड्स असेल, डेट इन्स्ट्रुमेंट असतील, ती कशी ठेवावी आणि कशा प्रकारे प्लॅनिंग केलं पाहिजे त्यासाठी?
अच्छा, सो आपली उद्दिष्ट जी असतात प्रत्येक इन्व्हेस्टमेंट मागे, तर त्याला तुम्ही जो टाईमचा एलिमेंट लावला आहे, तर त्या दृष्टीने जर मला माझा पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल तर मला काही डेफिनेटिव्ह उद्दिष्ट आणि शॉर्ट टर्म आहे खूपच, तर मी जनरली असा पैसा जो आहे तो फिक्स्ड इन्कम देणारे जे इन्स्ट्रुमेंट आहेत, म्हणजे कर्जरोखे असतील, आता कॉर्पोरेट बँक बॉन्ड्स असतात ते पण लिस्टेड असतात, त्याला तेही लिक्विड आहेत बऱ्यापैकी, आणि तो एक इमर्जिंग ट्रेंड झालेला आहे भारताच्या इकॉनॉमीमध्ये.
हो हो हो
पूर्वी एफ डी नंतर जे थोडे पोस्टाच्या वगैरे इन्व्हेस्टमेंट्स होत्या, पण त्याही लिक्विड नव्हता, त्याला पाच वर्षाचा, सात वर्षाचा किंवा जास्त लाँग टर्म कालावधी होता.
हो
पण आता बॉन्ड्स येतात, म्हणजे बऱ्याचशा एन बी एफ सीज आहे, कंपनीज आहे, कॉर्पोरेट, ते एक नऊ टक्क्यापासून तर अगदी पंधरा टक्क्यापर्यंत तुम्हाला रिटर्न देणारे बॉन्ड्स येतात.
हो.
तर जो तुमचं उद्दिष्ट शॉर्ट टर्म असेल तर तुम्ही त्यात एक जाऊ शकता.
हो.
अजूनही शॉर्ट टर्म असतील तर मग तुमच्याकडे लिक्विड फंड्स वगैरे अशा गोष्टी आहेत जिथे करू शकतात. पण तुम तुम्हाला जर लाँग टर्म प्ले असेल तर तुम्ही इक्विटी, म्युच्युअल फंड्स ह्या गोष्टींकडे बघितलं असेल. म्युच्युअल फंडला मी दोन याच्यामध्ये डिव्हाइड करतो.
हो.
एक ई टी एफ म्हणून जे आहेत, म्हणजे exchange traded Fund, हा एक इन्स्ट्रुमेंट बघायला जर आपण बुलिश आहोत कुठल्याही एका सेक्टरबद्दल किंवा पूर्णच इकॉनॉमीबद्दल, मग तुम्ही जो एकदम जे इक्विटी जे एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे ते तुमच्या निफ्टीशी किंवा सेन्सेक्सशी लिंक्ड आहे, तुम्ही ते घेऊ शकता.
exchange traded fund.
तिथे एक्सपेन्स रेशोही कमी असतो आणि तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये जर एक्सपेक्टेड आहे मार्केट आठ दहा टक्के बारा टक्के जाणार आहे पुढे, तर तिकडे इन्व्हेस्ट करू शकता.
बरोबर आहे. हो.
तर टाईम सापेक्ष किंवा जे तुमच्या उद्दिष्ट जे वेळाचे असेल तर फिक्स इन्कम जर असेल, कारण तुम्ही बॉन्ड्समध्ये किंवा एफ डीमध्ये पैसे टाकले आणि सात टक्के जर त्याचा रिटर्न आहे, तुम्ही दहा वर्षे ठेवा, पंधरा वर्षे ठेवा, पाच वर्षे ठेवा, तो तुमचा रिटर्न सेम राहणार आहे.
हो, बरोबर आहे.
आणि त्यात सपोज इक्विटी आहे तिथे तुम्हाला डिव्हिडंड्स आहेत आणि कॅपिटल मार्केटचा ग्रोथ आहे, हे सगळे आस्पेक्ट्स येणार आहे, चढ उतार येणार आहे आणि तिथे लॉंगर टर्म तुमची व्हिजन असली पाहिजे, तेव्हा तुम्हाला तुमचे रिटर्न्स चांगले मिळतील.
बरोबर आहे.
शॉर्ट टर्मसाठी फिक्स्ड इन्कम प्रॉडक्ट आणि लॉंग टर्मसाठी इक्विटी म्युच्युअल फंड हे प्रॉडक्ट हे साधारणतः गणित असलं पाहिजे.
बरोबर आहे. पूर्वेश, आता आजचं मार्केटचं गणित जसं आपण बघितलं, ऑपरेशन मार्केट ट्रेडिंग सुरू झालेलं आहे. आता मागच्या दोन दिवसापहिले मेटल्स आणि फार्मामध्ये बरीच तेजी आपल्याला दिसली. काही क्वार्टर फोर अर्निंग सुरू झालेले आहेत. आता बँकांमध्ये R B L bank, Suryoday bank result चांगले आलेले आहेत. मला वाटतं याचे क्वार्टर फोर डीमार्टचे पण चांगला एक रिझल्ट आलेला आहे. ह्या क्वार्टर फोर अर्निंग्सबद्दल मार्केटच्या काय अपेक्षा आहेत? कुठले सेक्टर्स, म्हणजे आपण म्हणतो ना की they will do wonders, किंवा कुठले सेक्टर्स थोडं प्रेशर आपल्याला जाणवेल?
सर, माझ्या मते जे आपण सतत सांगत आलेलो आहे, बँकिंग, फायनान्शियल्स आणि I T हे सेक्टरमध्ये बऱ्यापैकी प्रेशर असण्याची शक्यता आहे.
हो.
त्याचं कारण मुळात इथे भयंकर कॉम्पिटिशन जिओच्या एंट्रीमुळे वाढलेली आहे फायनान्शियल सेक्टरमध्ये.
हो.
आपण बघतोच आहोत की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बऱ्यापैकी स्ट्रिक्ट मेजर्स घेते सगळ्याच ठिकाणी आणि त्याच्यामुळे आपण बघितलं की जे एम किंवा I I F L वगैरे सारख्या ठिकाणी रेस्ट्रिक्शन्स आणली, पेटीएमवरती रेस्ट्रिक्शन्स आणलेले आणि त्यामुळे सगळीचकडे एकंदरीत लोन फायनान्सिंग, लोन फंडिंग किंवा I P O मार्केटमध्ये जो काही एक हाईप टाईप क्रिएट झालं होतं तो थंडवावा ह्या दृष्टीने आरबीआय योग्य स्टेप्स घेते, पण त्याचा परिणाम या सेक्टर्सवरती ॲज अ रिपरकेशन होतोय.
हो. हो. बरोबर आहे.
ॲट the same time G basic growth momentum आहे ती या सेक्टरमध्ये मेंटेन राहील का? मेंटेन राहील, पण ती प्राईसमध्ये फॅक्टर्ड इन आहे.
हो. बरोबर.
आय टीमध्ये आपण कालच बघितलं की अमेरिकेमध्ये सर चौदा वर्षामध्ये झालं नाही एवढी मोठी अनएम्प्लॉयमेंट क्रिएट झालेली आहे.
हो.
चौदा वर्ष ची पीक झालेली आहे. तर याचा अर्थ आपण जो आय टीचा कन्सर्न म्हणत होतो आणि जो आपल्याला तुम्हाला कल्पना आहे मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा इन्फोसिस वगैरेचे रिझल्ट आले, टी सी एस वगैरेचे, तेव्हा सडनली प्राईस अप झाली. ती प्राईस अप का झाली? त्याचं कारण तेव्हा लोकांनी शॉर्ट कव्हरिंग केलं की बाबा ग्रोथ होता तो तेवढा वाईट नाहीये म्हणून.
बरोबर.
पण आता जो काही you know कॅपजेमिनीचा रिझल्ट आला, ॲसेंच्युअरचा रिझल्ट आला किंवा अशा प्रकारच्या गोष्टींनी जे काही इंडिकेशन अमेरिकेत दिलं ते दाखवते की बऱ्यापैकी कन्सर्न आहे. त्याच्यामुळे आय टीमध्ये लोक कॉशियस आहेत का? हो, कॉन्शियस आहेत.
बरोबर.
म्हणजे चार हजार एकशे दोनशे गेलेला टी सी एस खालती तीन हजार नऊशे येणं हे त्याचंच इंडिकेशन आहे.
हं.
तर ह्या याच्यामध्ये काय घाबरून जायचं का नाही? मुळीच घाबरून जायचं नाही. तुम्हाला याच्यामध्ये खालती जर का स्टॉक पडलेला मिळाला दहा वीस पंचवीस टक्के तर तुम्ही तो तिकडे बाय बाईंगच्या दृष्टीने बघितलं पाहिजे.
हो. बरोबर, बरोबर.
ॲट the same time जसं आपण आता मेटलबद्दल म्हणालात you know किंवा काही ऑटोबद्दलचे फिगर्स आहेत ते उत्तमच येतील.
खूप चांगला फिगर्स आहेत.
मेटलमध्ये तुम्ही बघाल तर सगळ्यात मोठी फॅक्टर काय आहे की सत्तर टक्के जी फॉर एक्झाम्पल स्टील अथॉरिटीसारखी कंपनी असेल, टाटा स्टील असेल किंवा जे एस डब्ल्यू या सगळ्या कंपन्या असतील किंवा हिंदुस्थान कॉपर, ह्यांच्यामध्ये मेजर इनपुट कॉस्ट ही असते फ्युएलची.
हो.
फ्युएल म्हणजे काय? कोलची. जवळजवळ सत्तर टक्क्याच्या आसपास हे लोक कोल इम्पोर्ट करतात आणि ऑस्ट्रेलियन कोल येते गेल्या महिन्याभरामध्ये वीस तीस टक्क्यांनी प्राइस करेक्शन झालेली आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यामुळे ह्यांची जी इनपुट कॉस्ट आहे ती कमी होणार आहे, त्यामुळे ती मेटलमध्ये तुम्हाला झालेली तेजी दिसते.
दिसते.
आता ही तेजी मेंटेन राहील का? ही तेजी मेंटेन राहायची नक्कीच शक्यता आहे.
हो.
परंतु कसं आहे मित्रांनो की तुम्हाला ह्याच्यामध्ये एखादा स्टॉक जर का आठवड्याभरामध्ये दहा वीस तीस टक्केचा वर गेला दिसला तर तुम्ही तिथे प्रॉफिट बुकिंगचं उद्दिष्ट ठेवलं पाहिजे, कारण तुमचं वर्षभराचं उद्दिष्ट काय? त्यामुळे तिकडे फक्त पळा पळा कोण पुढे पळतो हे न करता सेक्टर अलोकेशन जास्त महत्वाचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तुमची स्टॉक स्पेसिफिक जर का इन्व्हेस्टमेंट योग्य राहिली तरच रिटर्न उत्तम येणार.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे ते फार महत्वाचं आहे sir.
Sector allocation, portfolio allocation आणि सेक्टर वॉच हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे I T आणि बँकिंगमध्ये थोडं प्रेशर या रिझल्ट्सवर येण्याची शक्यता आहे. आणि आपण आपण बऱ्याचदा हा बघितलं म्हणजे आर बी I G unsecured लोन्सवर जी कन्सर्न व्यक्त केली ती कुठे ना कुठेतरी मध्ये मध्ये आपल्याला दिसते.
मेटल्स, ऑटोमोबाईल्स आणि हो.
एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आप मेरी चेअर लीजिए. <laughs>
नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. फ्लॅट ओपनिंगच आहे मगाचसारखंच, मात्र काही स्टॉक्समध्ये लक्षणीय सुधारणा दिसली. कोचिन शिपयार्ड असेल, माझगाव डॉक असेल, अडीच अडीच तीन तीन टक्क्यांनी हे स्टॉक वरती आहे. बऱ्याच नवीन ऑर्डर्स येत आहेत. कोचिन शिपयार्डलाही मागच्या आठवड्यात मोठी ऑर्डर मिळालेली आहे. ह्या स्टॉक्सवर लक्ष ठेवणं निश्चितच हे होईल. बाकी एक फ्लॅट ओपनिंगच मगासारखं आपल्याला दिसतंय. स्वप्नील, ॲलोकेशनमध्ये आपण म्हणतो की small cap, mid cap, large cap हे ॲलोकेशन परफेक्ट, अर्थात तसं परफेक्ट होणं शक्य नाही, पण त्यातल्या त्यात आपण म्हणतो की त्याचं कॉन्ट्रीब्युशन डिस्ट्रीब्युशन कसं करायला पाहिजे?
ॲलोकेशन जसं तुम्ही म्हटले आणि सरही म्हटले, हे परफेक्ट होऊ शकत नाही आणि ही थोडी एक डायनॅमिक हे असते. आता मगाशी सरांनी उदाहरण दिलं की तुमच्याकडे दोन लाख रुपये आहेत, तर तुम्ही एक लाख बँकेत ठेवले, कुठे ठेवले, काय शंभर रुपये खिशात ठेवले वगैरे.
हो
तसं ते ॲलोकेशन हे एक डायनॅमिक असतं. कारण काय असं तुम तुमचा एक सध्याचा पोर्टफोलिओ असतो, मग तुमच्याकडे परत पैसे आले, काही बोनस रूपाने आले, काही लार्ज असेट विकली असेल किंवा काही सेव्हिंग मॅच्युअर झाले असेल ना, त्या तुम्हाला मार्केटमध्ये गुंतवायच्या आहेत. तर असं तुम्हाला प्रत्येक वेळेत एक नवीन पैसा नवीन इन्व्हेस्टमेंटसाठी अपॉर्च्युनिटी येत असते आणि त्यामुळे तुमचा जो पोर्टफोलिओ असतो तो सदा डायनॅमिक असतो.
हो.
आता तो डायनॅमिक असताना तुम्ही आणि त्यामध्ये चर्निंग जे करायचं असतं त्यावेळी तुम्ही आज आज जर मी बघितलं तर म्हणजे मागच्या एका वर्षाचे आपले जे रिटर्न्स आहेत, आपण फायनान्शियल इयर जेव्हा क्लोज केलं तर त्यामध्ये स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये लार्ज कॅप हे जवळजवळ एक पंचवीस ते तीस टक्क्यामध्ये रिटर्न आहेत आणि मीडियमचे जे आहेत ते पस्तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत आहे आणि एस एम ईचे पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत आहे.
हं. हो.
पण हे कसं आहे की हे सस्टेनेबल ॲलोकेशन्स आहे का नाही, हे ह्या वर्षाचे रिटर्न झाले तरी पण तुमचा पोर्टफोलिओ आता जर तुम्ही परत इन्व्हेस्ट करत असाल, प्रॉफिट बुकिंग केली असेल स्मॉल आणि मिड कॅपमध्ये, तर मी म्हणेल की तुम्ही आता तो परत लार्ज कॅपमध्ये तुमचं ॲलोकेशन जास्त वळवा तुमचं प्रॉफिट बुकिंग झाल्यानंतर, किंवा तुमच्या ज्या नवीन ॲडिशनल्स तुमच्याकडे जर सेव्हिंग्ज असतील आणि तेही टाकायचं असेल तर the allocation should be long term allocation should be towards large cap आणि जे तुम्ही एक तीस एक टक्के तुम्ही मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये करू शकतात इक्विटीच्या पॅरलन्समध्ये ह्या तिघं ठिकाणी, अशा पद्धतीने that would be my suggestion.
हं. हो. हं. हां. बरोबर आहे. पुरुष, तुझा आवडता प्रश्न की आता उन्हाळा प्रचंड वाढतोय, माहिती आहे, चांगली गोष्ट नाही अर्थात. महाराष्ट्राचं चार शहरात तापमान एवढं वाढलंय, अल निनो, ला निना आणि अल निनो इफेक्टच्यावर लोक आता म्हणायला लागलेत. पण एक शेअर मार्केटमध्ये वर्षानुवर्ष म्हणतात की पारा वाढला की काही शेअर्स वाढतात, तर त्या कुठल्या सेक्टरमध्ये आपण हे बघितलं पाहिजे? की एक छोटी गोष्ट आहे, एफ एम सी जीमध्ये आपण जे म्हणतो की फूड असतील, बेवरेजेस असतील, की आईस्क्रीम असेल, कोल्ड्रिंक यासारखे. मला आठवतं एक खूप वर्षापूर्वी ट्रेनमधनं जात असताना एक छोटा मुलगा एक पेप्सिकोला विकत होता आणि तो म्हणत काय होता की काश्मीर की ठंडाई मुंबई में, काश्मीरचा गारवा तुम्हाला मुंबईत. हे जो दिखता विकता हे सगळं मार्केट आहे की एअर कंडिशनर असेल, त्याच्यामध्ये आता प्रचंड आपला अजूनही आठ टक्के पेनिट्रेशन आहे एअर कंडिशनरचं, जे प्रगत देशांचं ब्याण्णव टक्के आहे. कुठल्या कंपन्यांकडे किंवा सेक्टरकडे ह्याच्यात बघितलं पाहिजे की पारा वाढला की शेअर्स वाढले असं म्हणतात आणि थंडावा देणारे हे शेअर्स असू शकतात जरी तापमान जास्त असलं तरी. काय वाटतं?
सर, तुम्ही आज एकदम राईटली बोललेला आहात की ज्याला you know F M C जीपेक्षा सुद्धा एक कन्झ्युमर ड्युरेबल नावाचं सेक्टर आहे, ज्याच्यामध्ये हे एसी, कूलर वगैरे येतात.
हो.
तर या ज्या सगळ्या कंपन्या आहेत ह्याच्या ह्या सेगमेंटमधल्या, मध्ये वोल्टास असेल, ब्लू स्टार असेल, you know career aircon असेल, ह्या सगळ्याच कंपन्या याच्यामध्ये उत्तम आहेत, डाऊटच नाही.
हो.
शिवाय तुम्हाला रिलिजियस टुरिझम जसं आहे तसंच हे को म्हणजे आपलं नॉर्मल टुरिझममध्ये महाबळेश्वर असो, माथेरान असो, इथे सगळे राहणाऱ्या ह्याच्यातल्या लिस्टेड स्पेसमधल्या ज्या कंपन्या आहेत किंवा नॉर्थमध्ये काश्मीरला व्हिजिट करणाऱ्या ज्या लिस्टेड स्पेसमधल्या कंपन्या आहेत, हॉटेल्सच्या किंवा हॉस्पिटॅलिटी सेक्टरमधल्या, तर त्या कंपन्या आपण या क्षणाला बघितल्या पाहिजेत.
हो. हो. हं.
त्याचं कारण ह्यांच्यामध्ये जसं आता शाळेच्या परीक्षा चालू आहेत, वार्षिक परीक्षा एप्रिल महिना म्हणजे ऑन आहेत आणि त्या संपणार म्हणजे मे महिन्यात टिपिकली आपण गावाला फिरायला जातो किंवा तत्सम गोष्टी होतो.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे त्या कन्झम्पशनच्या ज्या ज्या कंपन्या आहेत, ज्या ज्या कंपन्या हे प्रोव्हाइड करत आहेत, त्या कंपन्या आपण नक्कीच ह्याच्यामध्ये बघितलं पाहिजेत.
बरोबर, बरोबर.
परंतु हे लक्षात घ्या की हे शॉर्ट टर्म ॲबरेशन तीन महिन्याचं आहे, म्हणजे तो परत पावसाळा आल्यानंतर त्याचं गणित वेगळ्या प्रकारे बदलणार आहे.
हो. बरोबर, बरोबर.
पण ह्याच्यात जर का सस्टेनेबिलिटीच्या उद्देशाने बघायचं असेल ना सर, तर जसं तुम्ही आता उन्हाळ्याच्या कडक उन्हाळ्याबद्दल बोललात, तर त्याच्यामध्ये आपल्याला एन्व्हायरमेंटल फ्रेंडली कंपन्या आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागणार.
बरोबर आहे. हं.
म्हणजे इथे ह्या उन्हाळ्याचा उपयोग करून कोणी सोलारमध्ये जास्त घुसतंय का तर ते बघा, त्यांचे ऑर्डर बुक वाढतायत का तर ते बघा, किंवा बाबा ह्या उन्हाळ्याचा उपयोग करून तुम्हाला जसं सोलारचं एक पॉवर कन्झम्पशनमध्ये ॲड होत आहे, तसंच पॉवरच्या याच्या दृष्टीने की किती तुम्ही त्याच्यामध्ये हे, कारण बेसिकली एअर कंडिशनचं कन्झम्पशन होणार तर ते बिना पॉवरचं होऊच शकत नाही.
हो. बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे पॉवर सेक्टरमधल्या ज्या कंपन्या आहेत त्यांना खास करून स्पॉट पॉवरची पॉवर तर भयंकरच मिळू शकते. मग ती टाटा पॉवर असेल, एन टी पी सी असेल, पॉवर ग्रीड असेल, you know Adani power, हे सगळ्याच कंपन्या ज्या आहेत या त्या ह्याच्यामध्ये फार उत्तम काम करताना दिसतं.
बरोबर आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे पॉवरमध्ये मी सगळ्यात जास्त बुलिश आहे, त्याचं कारण जर का भारतीय इकॉनॉमी इथून पाच ट्रिलियन सात ट्रिलियन होताना वाटते तर ती विना पॉवर होऊच शकत नाही.
हो, हो.
आणि आपण सगळे टेक सावी आहोत, पूर्णपणे कम्प्युटर, मोबाईल हे सगळे पॉवर चार्जिंग शिवाय जाऊच शकत नाहीत पुढे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे त्या सेक्टरकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. सेक्टर रोटेशन की आहे हा परत एकदा महत्वाचा मुद्दा, आणि प्रॉफिट बुक करत राहिलं पाहिजे.
निश्चित. आणि हे खूप नक्की.
म्हणजे असं नाही की ते पॉवर आहे म्हणजे ते असाच जात राहणार आहे, तो असा असा होणार आहे जसा आपल्या छातीचा कार्डिओग्राम असतो.
हो. बरोबर आहे. बाय बरोबर आहे.
स्ट्रेट लाईन म्हणजे डेड माणूस.
<laughs> आणि बाय ऑन डिप्स आणि प्रॉफिट बुकिंग वेळोवेळी करणं हा एक सल्ला याच्यात असू शकतो.
हो,
आणि यामध्ये इतके की इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग कंपोनंट की ज्या ए सीला कंपोनंट पुरवतात, की स्टेबिलायझर्स आहेत किंवा जनरेटर्स आहेत, आणि पॉवरची मागणी तर प्रचंड वाढते, गव्हर्नमेंटही खूप प्रयत्न करत आहेत, पण हे सेक्टर निश्चितच चांगले आहेत. आज पूर्वेश, स्वप्नील, वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी आपल्या बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूकमध्ये आपल्या Sahyadri वाहिनीवर. नमस्कार.
नमस्कार.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.